Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. काही महत्त्वाच्या अपडेट्स आहेत, थोडेसे वेगवेगळे अपडेट्स आहेत, त्या एकत्रित करून या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला देतोय. सर्वांना माहिती आहे की कालपासून महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता त्या ठिकाणी लागलेली आहे आणि डिसेंबरपर्यंत ही आचारसंहिता त्या ठिकाणी राहणार आहे. म्हणजे नोव्हेंबर हा पूर्ण महिना आणि पुढचा डिसेंबरची जो निकालाची तारीख आहे, निकाल झाल्यानंतर त्या ठिकाणी आचारसंहिता महाराष्ट्रातली संपेल. आता या कालावधीमध्ये पवित्र पोर्टलची भरती प्रक्रिया जी आहे, म्हणजे जसं आपले प्रोफाईल जे अपडेट करायचे असेल किंवा सेल्फ सर्टिफाय करायचे असेल तर पुढचं आता हे डिसेंबरपर्यंत ते होणार नाही. डिसेंबरनंतर ही भरती प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू होईल, हे तर आता सर्वांना जवळपास लक्षात आलेलं असेल. त्यानंतर डिसेंबर जानेवारीच्या नंतर म्हणजे ही जी भरती प्रक्रिया आहे, ही भरती प्रक्रिया मला असं वाटतं की चालू शैक्षणिक वर्षामध्ये म्हणजे जूनपर्यंत ही त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकते. तोपर्यंत बाकीचे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हे 2-4 महिने जे आहेत हे पूर्ण या प्रोसेसमध्ये त्या ठिकाणी लागतील. म्हणजे अनेक जण आता चर्चा करताय की नेमकी भरती प्रक्रिया केव्हा सुरू होईल, तर या पद्धतीनं डिसेंबरच्या नंतर ही सुरू होईल, परंतु जूनपर्यंत ही भरती प्रक्रिया त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकते. दुसरं अपडेट आहे की केंद्र प्रमुखाचं, की सर्वांना माहिती आहे की जे उमेदवार 2019मध्ये भरती प्रक्रियेमध्ये म्हणजे आपले लागलेले होते पवित्रचे, परंतु केंद्र प्रमुखासाठी ते पात्र नव्हते. जो तारीख त्या ठिकाणी दिले होते ते 1/1/2025ची त्या ठिकाणची तुमची क्वालिफिकेशनमध्ये त्यांनी 6 वर्षाचा जो क्रायटेरिया ठेवलेला होता नियुक्तीचा, म्हणजे सेवेचा 6 वर्षाचा, तर तो 1/1/25पर्यंत 6 वर्ष झाले पाहिजे असं ठेवलेलं होतं. त्यामुळं पवित्रचे जे उमेदवार होते ते त्यामध्ये क्वालिफाय होत नव्हते आणि त्या संदर्भातल्या याचिका ह्या मुंबई खंडपीठात, सॉरी मुंबई उच्च न्यायालयात आणि कोल्हापूरच्या खंडपीठामध्ये त्या ठिकाणी दाखल झाल्या आणि त्या ठिकाणी ऑर्डर कोर्टाच्या माध्यमातून झाल्यामुळं 1/1/2026पर्यंत त्याची शैक्षणिक पात्रता आणि सॉरी त्यांची जी सेवेचा कालावधी आहे तो सेवेचा कालावधी त्यांनी तो ग्राह्य धरला. त्यामुळे 1900 सर्व उमेदवार आता यासाठी पात्र आहेत. ही केंद्रप्रमुखाच्या संदर्भातली महत्त्वाची अपडेट होती. त्यानंतर ज्या अनेक शिक्षक संघटनेची काल बैठक झाली, त्या बैठकीमध्ये जवळपास 20-25 शिक्षक संघटनेचे पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी एक निर्णय घेतलेला आहे की 24 तारखेला शाळा बंद आंदोलन त्या ठिकाणी करताय आणि जिल्हास्तरीय निवेदन देण्यासाठीची म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना ते निवेदन त्या ठिकाणी देणार आहेत. 24 तारखेला शाळा बंद राहतील.
या पद्धतीनं त्या बैठकीमध्ये ठरलं. आणि TETचाही तो विषय आहे, त्यानंतर जुनी पेन्शनचा विषय, शिक्षण सेवकाचा सुद्धा विषय ह्या आंदोलनामध्ये त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामुळं 24 तारखेच्या आंदोलनामध्ये शिक्षण सेवकांनी सुद्धा आपल्याला त्यामध्ये सहभागी होता येईल. तो झाला याचे. आता सगळ्यात महत्त्वाचं की याचिकेच्या संदर्भातला आता अनेक दिवसापासून याचिका दाखल करण्यासाठी प्रयत्न त्या ठिकाणी सुरू होते. अनेक जण <coughs> पुढे येऊन जे जे उमेदवारांकडनं मदत जमा करून त्या ठिकाणी वकील कुठला द्यायचा, काय द्यायचा, कुठं जमा करायची किंवा कुठे याचिका टाकायची या संदर्भातला निर्णय पूर्ण झालेला नव्हता. परंतु मिळालेल्या माहितीनुसार कोल्हापूरमध्ये याचिका दाखल करण्याचं त्या ठिकाणी ठरलेलं आहे. ही याचिका शिक्षक संघटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी दाखल होणार असल्याची माहिती म्हणजे दाखल होणार आहे. त्यामुळं पुढील जे अपडेट असतील शिक्षण सेवकाच्या संदर्भातले ते अपडेट्स आपण याचिका दाखल झाल्यानंतर ते बघूच, कारण काही माहिती, काही अपडेट्स काही कारणास्तव आपल्याला ते पूर्णपणे देता येत नाही. त्यामुळं थोड्याफार प्रमाणामध्ये ते याचिकेच्या संदर्भातली माहिती मी तुम्हाला त्या ठिकाणी दिलेली आहे. आता यापुढच्या काही महत्त्वाचे जे अपडेट असतील त्या महत्त्वाच्या अपडेट्स आपण मला असं वाटतं आता पुढचा एक महिन्यापर्यंत तर काही शिक्षक भरतीमध्ये काही होणार नाही आहे, कुठलेही बदल त्या ठिकाणी होण्याची शक्यता नाही आहे किंवा काही निर्णय येण्याची सुद्धा शक्यता नाही आहे. कारण एक नवीन धोरण हे शासनाकडून येणार आहे, ते अजून आलेलं नाही आहे. ते पूर्णतः असं त्या ठिकाणी जाणार, एक शासन निर्णय येणार, त्यामध्ये काही बदल अपेक्षित आहेत आणि ते बदल आल्यानंतरच भरती प्रक्रिया पुढील भरती प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू होऊ शकते. म्हणजे डिसेंबरनंतर एक नवीन शासन निर्णय येईल आणि त्यामध्ये काही बदल आपल्याला झाल्याचे त्या ठिकाणी दिसून येईल आणि त्यानंतर ही भरती प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू होईल. अशाच नवीन नवीन आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.